शरद पवार आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता आगीत तेल ओतण्यासाठी उतरले आहेत, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी नामांतराच्या मुद्द्यावरून शरद पवारांवर टीका केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव रॅली लातूर लातूरमध्ये होती. त्यावेळी उपस्थित संवाद साधताना प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांवर हा गंभीर आरोप केला. मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रात गेल्या दीड दोन वर्षांपासून चर्चेत आहे. मनोज जरांगेंनी त्यासाठी लढा उभा केला. त्यानंतर त्यांना आरक्षण सरकारने आरक्षण दिलं. मात्र त्यांना ते आरक्षण मान्य नाही. आम्हाला सगळे सोयऱ्यांसह ओबीसीतूनच आरक्षण हवं आहे, अशी मनोज जरांगेची आग्रही मागणी आहे. ज्यानंतर आम्ही महिन्यापूर्वी ओबीसी आरक्षणासाठी लक्ष्मण हाके यांनी आंदोलन केलं. दोन दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी योग्य आहे का? त्यावर शरद पवारांसह दो इतर दोन पक्षांची भूमिका काय असं विचारलं. मात्र त्यावेळी शरद पवारांनी थेट उत्तर दिले नाही. आता प्रकाश आंबेडकर यांनी हाच मुद्दा उपस्थित करत शरद पवार आगीत तेल ओतत असल्याचं म्हटलं आहे. शरद पवार आरक्षणाच्या मुद्द्यावर आता तेल ओत ओतण्यास उतरले आहेत. शरद पवार यांनी आगीत तेल ओतत आहेत. नामांतराचा मुद्दा काढण्याचं कारण काय? नामांतर होऊन इतके वर्ष झाले आहेत. फुले शाहू आंबेडकरवादी यांचा उचकावण्यासाठी तो मुद्दा काढला आहे का? हा मुद्दा आता उपस्थित करून शरद पवार यांना काय साध्य करायचं आहे? नामांतराचा मुद्दा बराच वर्षापूर्वीचा होता. त्या मुद्द्याला शरद पवार यांनी ठरवून हवा देत आहेत. राज्यातील पुरोगामी विचारांच्या लोकांना उचकावण्याचं काम हे त्या माध्यमातून करत आहेत, असा गंभीर आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे.